नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत handbag, purse. म्हणजे बऱ्याचशा ताई नवीन जोडल्या गेलेल्या आहेत आपल्या चॅनलसोबत आणि ज्या ताईंना माहीत नाही की आपल्या या चॅनलवरती टाकाऊपासून टिकाऊ, पायपुसणी, तसेच purse, पॅ पाऊच, handbag खूप सारे व्हिडिओ बनवत असते मी. तर तुम्ही बघितले नसतील तर एकदा नक्की चेकआउट करा. यूट्यूबला सर्च करा varsha fashion bag, varsha fashion sari cover, varsha fashion blouse design, तर तुम्हाला ते व्हिडिओ सर्चिंगमध्ये येऊन जातील. तर आजचा व्हिडिओ पण खूप सुंदर आहे आणि एकाच कापडापासून बनवणार आहे, जास्त वेळ पण नाही लागत, अगदी झटपट बनवून तयार होणारी आहे. तर जास्त वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओ आवडला, युजफुल वाटला तर प्लीज लाईक पण करत चला चला आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत एवढ्याच कापडाचा रियूज. एवढाच तुकडा आहे माझ्याकडे, हा एका ड्रेसचा होता आणि मी तो फक्त डिझाईनचाच कपडा काढून घेतलेला आहे आणि खाली गोणी टाकून घेतलेली आहे आणि सर्वात खाली अस्तरसाठी कपडा आहे. तर गोणीचं माप मी किती घेतलेलं आहे ते एकदा तुम्हाला मोजून दाखवते. तर याची लांबी घेतलेली आहे मी एकवीस इंच आणि रुंदी घेतलेली आहे बारा इंच. ठीक आहे, बारा बाय एकवीस इंचाचा आपण हा आयताकृती कपडा कट करून घेतलेला आहे. तुम्ही गोणीऐवजी फॉर्म पण वापरू शकता. अस्तरसाठी मी इथे जुन्या साडीचा कपडा घेतलेला आहे आणि त्यावरतून हे मेन फॅब्रिक डिझाईनवाला कपडा, तुम्ही कोणत्याही ओल्ड क्लॉथचा इथे वापर करू शकता. मी हा ड्रेसचाच कपडा घेतलेला आहे डिझाईनवाला. आता याला आपल्याला चारही बाजूने स्टिच करून यावरती तिरपे तिरपे टिपा मारून हे क्विल्टिंग करून घ्यायचं आहे. एक्स्ट्राचा पार्ट आपण गोणीच्या मापावरती कट करूया. तर अगोदर मी टाचणी लावून घेतलेली आहे, म्हणजे की आपल्याला स्टिच करायला बरं पडेल. तर मैत्रिणींनो, कडेकडेने आपण स्टिच करून घ्यायचं आहे अगोदर चारही बाजूने आणि नंतर याच्यावरती आपल्याला तिरप्या तिरप्या किंवा आडव्या उभ्या टिपा मारून पूर्ण भागाला क्विल्टिंग करून घ्यायची आहे. तर मी तुम्हाला हे जस्ट थोडंसं दाखवते, नंतर तुम्हाला हे अगदी सोपं आहे. प्रॅक्टिसने सगळ्या गोष्टी सोप्या होतात आणि पटपट होतात आणि एकदा का आपला हात बसला की आपल्याला काहीच अवघड वाटत नाही ते. आणि टाचणी लावून घ्यायची आणि मध्ये मध्ये स्टिच करताना ती टाचणी पण काढून घ्यायची, म्हणजे कपडा असा हाताने प्रेस करायचा सरळ व्यवस्थित असं जसं मी दाखवत आहे तुम्हाला तसं. आणि बघा, एक्स्ट्राचा कपडा मी कट करून घेत आहे. बरोबर गोणीचं जेवढं माप होतं तेवढ्याच मापात आपण हा कपडा कट करून घेत आहेत आणि यावरती मी आडव्या आडव्या टिपा पण मारून घेते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी यावरती तिरपे तिरपे टिपा मारून हे तीनही पार्ट जोडून घेतलेले आहे. मध्यभागी गोणी, वरतून मेन फॅब्रिक आणि आतून साडीचा कपडा अस्तरसाठी. ठीक आहे, तर अशा पद्धतीने तिरप्या तिरप्या टिपा मारून झाल्याच्या नंतर आता आपल्याला काय करायचं आहे, इथे बेल्टसाठी एक कपडा घ्यायचा आहे. तर मी इथे दोन कापड घेतलेले आहे. तर याची लांबी आणि रुंदी तुम्हाला सांगते. तर याची रुंदी घेतलेली आहे मी साडेतीन इंच आणि लांबी घेतलेली आहे अठरा इंच. तुम्ही हे माप कमी किंवा जास्त करू शकता आणि याचा आपल्याला अशा पद्धतीने बेल्ट तयार करून घ्यायचा आहे. ठीक आहे, दोन्ही बाजूने स्टिच करून आपण असा बेल्ट तयार करून घेऊ दोनही, आणि हे दोन्ही बेल्ट स्टिच झाल्याच्या नंतर मग दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हे दोन्ही बेल्ट स्टिच करून घेतले आणि त्याला दोन्ही पण कडेकडेने आपण व्यवस्थित असे स्टिच करून घेतलेले आहे. आता यानंतर आपण हा जो काही आयताकृती कपडा तयार करून घेतलेला आहे, ठीक आहे, तर कोण दोन्ही साईडने आपल्या इकडनं कडेपासून चार इंचावरती बेल्ट लावून घ्यायचा आहे बारा इंचाच्या बाजूने.
तर बघा कडेपासून चार इंचावरती मी बेल्टसाठी मार्किंग करून घेत आहे, जिकडनं आपली बारा इंच रुंदी होती आणि अशा पद्धतीने आपल्याला हा बेल्ट लावून घ्यायचा आहे. तर त्याला अगोदर मी टाचणी लावून घेते, म्हणजे की आपल्याला स्टिच करायला बरं पडेल. म्हणजे तुम्ही पण अशा पद्धतीने नवीन जरी शिवत असाल तरी अशा पद्धतीने करू शकता. दुसऱ्या साईडने पण आपण कडेपासून चार इंचावरती मार्क करत आहोत आणि हा दुसरा बेल्ट जसं आपण त्याला टाचणी लावून घेतली सेम या बेल्टला पण आपण अशा पद्धतीने अगोदर टाचणी लावून घेऊ आणि नंतर यावरतीच स्टिच करून घेऊया. अगदी सोप्या पद्धतीने दाखवत आहे मी तुम्हाला. आता यावरतीच आपल्याला स्टिच करून घ्यायचे आहे. तर मैत्रिणींनो, बेल्ट लावण्याची ही खूप सोपी पद्धत आहे. म्हणजे ज्या ताई नऊ शिकाऊ आहेत त्यांना मशीन चालवता जरी येत नसली तरी पण तुम्ही नक्कीच अशा पद्धतीने हा व्हिडिओ बघून ही handbag म्हणा purse म्हणा शिवू शकता. आणि काय जास्त अवघड पण नाही, अगदी सोपी आहे आणि अगदी फक्त एकाच कापडापासून आपण ही बनवलेली आहे, कुठेही जोड नाही वगैरे काहीच नाही. तर बघा अशा पद्धतीने आपण हा बेल्ट लावून घेतलेला आहे. आता यानंतर इथे आपल्याला झीप अटॅच करायची, तर त्यासाठी मी इथे एक रेड कलरची झीप घेतलेली आहे आणि रनरवाली साईड आपल्याला खालच्या साईडने ठेवून घ्यायची आहे अशा पद्धतीने. तर बघा अशा पद्धतीने ही रनरवाली साईड आपण अशा पद्धतीने उलटी ठेवून घेत आहोत आणि कडेकडेने आपल्याला ही जी काही झीप आहे ती स्टिच करून घ्यायची आहे. व्यवस्थित बघा, कारण की मला बऱ्याचशा ताई विचारतात. एक्स्ट्राचा पार्ट कट करूया आणि यानंतर आपल्याला यावरती दाबटीप देऊन घ्यायची आहे अशा पद्धतीने. तर अगदी जवळून दाखवत आहे तुम्हाला, म्हणजे तुम्हाला पण कळेल त्यासाठी. यावरतीच आपल्याला दाबटीप पण देऊन घ्यायची आहे आणि हा जो काही बेल्ट आहे नंतर तो आपला असा वरती येणार आहे दाबटीप दिल्याच्या नंतर. ठीक आहे, ही झीप आपण आतल्या साईडने टर्न करून घेऊया. तर बघा अशा पद्धतीने आपण याच्यावरती ह्या झीपवरती दाबटीप पण मारून दिलेली आहे आणि आतील साईडने ते अशा पद्धतीने दिसणार आहे. ठीक आहे, आता यानंतर हा जो पार्ट आहे या साईडचा तो आपल्याला यावरती अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे. जसं आपण त्या बाजूने केलं सेम त्याच पद्धतीने आणि या साईडने पण आपण अशा पद्धतीने ही जी काही झीप आहे ती स्टिच करून घेणार आहोत आणि हे जे रनर आहे ते मध्ये लोटून द्यायचं आणि अशा पद्धतीने आपल्याला यावरतीच स्टिच करून घ्यायचे. तर अगदी बारीक सारीक छोट्या मोठ्या सगळ्या गोष्टी टिप्स आणि ट्रिक्स मी तुमच्यासोबत शेअर करत असते. तर बघा अशा पद्धतीने आपली एक झीप लावून झाल्याच्या नंतर बघा अशा पद्धतीने दिसते. तर दुसरा पार्ट आपल्याला त्यावरती अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे आणि इकडच्या साईडने पण आपण ही जी काही झीप आहे ती अशी ही अटॅच करून घेणार आहोत. ठीक आहे, व्यवस्थित बघा दोन्ही साईडने दाखवते मी तुम्हाला आणि यावरती पण आपण अशा पद्धतीने टीप मारून घेत आहोत. तर मी अगदी सावकाश आणि स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला झीप कशी लावायची ते पण दाखवत आहे, कारण की मला खूप साऱ्या ताईंच्या अशा रिक्वेस्ट येतात की ताई झीप लावताना हळू दाखवा, सावकाश दाखवा. मी इतकं डिटेलमध्ये सांगते तरी अशा कमेंट्स येतात, त्यामुळे मी हे पुन्हा पुन्हा सांगत असते. तर बघा अशा पद्धतीने दुसरेवाली पण झीप अटॅच केल्याच्या नंतर तिला पण आपण अशा पद्धतीने दाबटीप देऊन घेणार आहोत. आणि ही दाबटीप देताना मी रनर नाही काढलेले, बघा व्यवस्थित बघा, मी सांगण्यापेक्षा तुम्ही व्हिडिओमध्ये बघा, म्हणजे तुमच्या लवकर कळेल, लक्षात येईल. पूर्ण रनर जे आहे ते मी बाहेर ओढून घेतलेलं आहे आणि इथपर्यंत स्टिच केल्याच्या नंतर आपण हे जे रनर आहे पुन्हा ते दुसऱ्या साईडने ओढून घेऊ आणि राहिलेल्या थोड्या भागाला आपण अशा पद्धतीनेच दाबटीप देऊन घेऊया. म्हणजे जर तुम्हाला रनर होता येत नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने करू शकता. ठीक आहे, तर बघा व्यवस्थित अशी आपली झिपला दोन्ही साईडने दाबटीप देऊन झालेली आहे. आता यानंतर कडेकडेने पण आपल्याला स्टिच करून घ्यायची, एक्स्ट्राचा पार्ट असेल तो कट करू. आता यानंतर जिकडनं आपण फोल्ड केलं इकडनं आपला झिपवाला भाग आहे आणि इकडनं आपली फोल्ड बाजू आहे. तर फोल्ड बाजूच्या बाजूने आपल्याला इथे दोन बाय दोन इंचावरती एक मार्क करून घ्यायचा आहे. तर इथे मी दोन इंचावरती मार्क करत आहे आणि इकडनं पण दोन इंचावरती असा हा चौकोनी कपडा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. दुसऱ्या साईडने पण मी दोन बाय दोन इंचाचा स्क्वेअर ड्रॉ करून घेतलेला आहे आणि जशी लाईन ड्रॉ केली त्यावरतीच आपण कट पण करून घेतलेला आहे. ठीक आहे, तुम्ही दीड बाय दीड इंच पण घेऊ शकता, मी दोन बाय दोन इंचाचा घेतलेला आहे. आता यानंतर कडेकडेने आपल्याला स्टिच करून घ्यायचे आहे व्यवस्थित. तर बघा अशा पद्धतीने मी या कडेकडेने पण स्टिच करून घेत आहे. या साईडने स्टिच करून झाल्याच्या नंतर इकडनं पण आपण अशाच पद्धतीने स्टिच करून घेऊया. आणि तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे पायपिंग करून घेऊ शकता, पण मी नाही केलेली, तुम्ही करू शकता दुसऱ्या कापडाची. आता दोन्ही कडेकडेने आपण डबल लॉकचे टिपा पण मारून घेऊ आणि दोन दोन टिपा पण मारून घेऊ आणि हा बॉटमचा पार्ट पण अशा पद्धतीने पकडून यावरती पण स्टिच करून घेत आहोत. ठीक आहे, तर मैत्रिणींनो तुम्हाला व्हिडिओमधलं काहीही आवडलं असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा. मैत्रिणींनो दोन्ही पण बॉटमच्या साईडने मी डबल डबल टीप मारून घेतलेली आहे आणि इकडनं पण डबल डबल टीप मारलेली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे पायपिंग पण करून घेऊ शकता. आता ही आपण झीप ओपन करून घेत आहोत आणि राईट साईडला टर्न करून घेऊया. तर व्यवस्थित तिचे कोणे कोपरे बाहेर काढून घ्यायचे. तुम्हाला हाताने नसेल येत तर तुम्ही पट्टीच्या मदतीने पण व्यवस्थित त्याचे टोक बाहेर काढून घेऊ शकता. आणि बघा अगदी रेडीमेड स्टाईल लुक येतो आपल्या handbag चा, purse चा आणि असं वाटणार पण नाही की आपण हे टाकाऊ कपड्यापासून बनवलेलं आहे. आणि आतमधला स्पेस पण तुम्ही बघू शकता. तर मी अगोदर व्यवस्थित असा पूर्ण टोकं बाहेर काढून घेते आणि फायनल लुक तुम्हाला दाखवते पूर्ण. तर बघा मैत्रिणींनो फायनली अशा पद्धतीने खूप सुंदर अशी आपली हँड purse बनवून रेडी झालेली आहे आणि तेही फक्त पाच ते दहा मिनिटांमध्ये बनवून तयार होती, जास्त वेळ पण नाही लागत. अगदी कमीत कमी वेळामध्ये झटपट बनवून तयार होणारी आपली handbag म्हणा, purse म्हणा, पिशवी बनवून रेडी झालेली आहे. त्याचबरोबर ही दोन्ही साईडने आपली डिझाईन आलेली आहे, अतिशय सुंदर असा लुक आलेला आहे. तर बघा असं वाटत पण नाही की आपण ही घरी स्टिच केलेली, अगदी रेडीमेड स्टाईल आपली purse बनवून रेडी झालेली. तुम्ही एव्हरीडे यूज करू शकता, कुठेही यूज करू शकता. यामध्ये तुम्ही एखादं मोबाईल, चार्जर, पाण्याची बॉटल घेऊन म्हणजे ज ठेवू शकता. अशा पद्धतीने एवढ्या मोठ्या स्पेसमध्ये आपली बनवून रेडी झालेली आहे. तर मैत्रिणींनो कसा वाटला तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.